नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? आज आपण मॅंगो लस्सी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी हापूस आंबा कापून घेतला आहे आणि त्याच्या मी फोडी करणार आहे. आंब्याचा कलर खूप छान दिसतोय. आपल्याला आंब्याचे तुकडे मिक्सरला फिरवून आमरस तयार करून घ्यायचंय. यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाहीये. इथे आपला आमरस तयार आहे. अडीच वाटी घट्ट दही घेतलंय, ते मी हँड ब्लेंडरने घुसळून घेणार आहे किंवा रवीने घुसळलं तरी चालेल. एक कप साखर ॲड करून मिक्स करून घेणार आहे. साखर तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. पाव चमचा वेलची पावडर आणि बर्फ टाकून परत मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये दीड कप आमरस टाकून मिक्स करून घेऊया. मस्त अशी आपली मॅंगो लस्सी तयार आहे. त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटही टाकू शकता. घट्ट आणि भरपूर प्रमाणात आमरस असलेली आपली मॅंगो लस्सी तयार झाली आहे. तर या उन्हाळ्यात नक्की करून पहा ही रेसिपी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.